दारुगड भैया दारुगड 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 अगं दारुगड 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 अगं दारुगड भैया दारुगड दारुगड भैया दारुगड गच्छे बे दारुगड मच्छे बे दारुगड थोडा ऐकू थोडा ऐकू. गच्छे बे दारुगड मच्छे बे दारुगड वराई बे दारुगड वामनाई बे दारुगड कलंकाय बे दारुगड बांगड्याची माळ बांगड्याची माळ लिंबावाना डोळ बांगड्याची माळ लिंबावाना डोळ उभी हाय नदीच्या काठाला जननी माता उभी हाय नदीच्या काठाला अग जननी माता पोतरा झालाय भेटेला जननी माता पोतरा झालाय. बांगड्याची माळ लिंबावाना डोळ बांगड्याची माळ लिंबावाना डोळ उभी आहे नदीच्या घाटाला आई ग उभी आहे नदीच्या घाटाला आई ग अगं पोतरा झालाय भेटीला जननी माता पोतरा झालाय भेटीला. दारुगड भैया दारुगड दारुगड भैया दारुगड.
निर्गुण निरंकाराती मूळ मायाकार, निर्गुण निरंकाराती मूळ माया विचार, जेणे करून आचार विचारा सांडली ग वयदार उघड. आंब खलोगळाचं पाणी ग आंबा, आंबा खलोगळाचं पाणी ग आंबा, आंबा खलोगळाचं पाणी ग आंबा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की. पाणी कशाने लाली लाल गबाई लाले, पाणी कशाने लाली लाल गबाई लाली लाल. अग दार उघड बाई दार उघड, अग दार उघड बाई दार उघड. मिठाचा पिठाचा जोगवा ऐका, जोगवा वाढलात का? ए माझ्या आया हो, जोगवा वाढला का? परड्या आहेत का तुमच्याकडे इकडे? आहे का? जननी मातेचा जोगवा नाथ महाराज सांगतात तो कोणता ऐका, ऐका जोगवा कोणता? मिठाचा पिठाचा जोगवा थोडा विको द्या. तांब्याचा पाहुर देवा, पाटीला चालीस गावा, आयुष्य चिंतवया ऐसाने अवतार घेऊन भक्तांचा पाठी राखून त्या अर्जुनाच्या रथी बैसने या दृष्टांत संहार केला गवय दारुगड. खंडेराया झाली माझी दैना दैना रे, मलदेवा झाली माझी दैना. थोडा विको द्या, विको मोकळा चालतो आवाज. खंडेराया झाली माझी दैना दैना रे, तुझ्या विना जीव माझा रायना रे खंडेराया झाली माझी रायना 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 रे, तुझ्या विना जीव माझा नाही.
माहिती इकडे ठेवू.
अरे चल चल ये ये चल, मला माझी भाजी दे.
चला देवा तुम्हीच म्हणला की चला.
चल मला माझी भाजी दे.
थांबा एक मिनिट देवा.
ए ऐशी, ह्याला वाटलं देव डोळे झाकतो म्हणजे असाच येतो काय.
हो देवा,
अरे मला भाजी म्हणून कशाचा बी पाला दिला, ओळखू बी आहे ना.
हो हा
अरे आता मला काय पाहिजे?
हो
नुसता चहा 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 चहा. हो नसला चहा तर वडापाव बी चालेल मावशी, हो ताजा ताजा.
देवा तर वाढावं लागतंय मला. आज दुसरा कार्यक्रम आहे. देवा हो देवा, तुम्ही आलाय म्हणलं एक दहा वीस तीस चाळीस पन्नास शंभर सत्तर ऐंशी.
हो हो लपाछपी खेळतो काय माझ्याबरोबर? बोल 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 बोल. अरे अरे बोल.
आता मी नवीन काय आणलं सगळं झालं होणार काय?
अरे अरे
थांबा देवा, माझं झालं. पर्दे में रहने दो पर्दा ना उठा.
अरे
आणि काय झालंय तरी मग
ये सांगतो तुला काय झालं. ये
नाही म्हणलं काय झालंय?
ए
कसं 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 देवा टाळ बी वाजवणार बंदोबस्त.
ते खाली ठेव.
देवा देवा
हा हो ओ ते खाली ठेव.
हा देवा ओ देवा,
ए राजा, एवढे झपाटे मारले म्हणजे तुला राग आला काय?
छे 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 छे, अजिबात सुद्धा नाही.
अजिबात नाही ना? घाबरू नकोस. अरे या जननीची मातेच्या दरबारामध्ये येऊन जननी माता तुला प्रसन्न झाली आणि तुझ्यासाठी हा जननी मातेच्या प्रसाद, जननी मातेच्या दरबारातला हा प्रसाद आहे.
अख्खे एवढे हजार बाराशे लोक सोडले, ज्यांनी मात्र माझ्याच प्रसन्न झाले आणि ते बी अशी पायाव. हा बरं देवा, ते काय म्हणलाय तुम्ही?
ओ!
ते काय आहे देवा तुमचं
अरे हा तुझ्यासाठी प्रसाद आहे,
काय आहे?
प्रसाद आहे, प्रसाद.
प्रसाद आहे.
हो.
बर, ही जर देवाकडनं मला प्रसाद आहे तर मला बी देवीला काहीतरी मानाचं पाच नाही तर सात निवड दाखवावं लागतील. देवा
अ हे निवड,
सात सात
हे निवड. ए खाली ठेव. देवाला कालच सोडवून आणलंय, खाली ठेव.
काय काय हा देवा हा
एक काम कर बघता, पाठदिशी बोल, मला लांब जायचंय.
बर देवा, ती काय का असना, ती काय का असना, ओ कैसा है मेरे को क्या है,
हो हा बोल. हा सुस्त आहे क्या? सुस्त आहे पाय, सुस्त आहे पिढऱ्या, सुस्त आहे पाय, सुस्त आहे.
अरे वो कैसा है, तुम जो मरता है ना मेरे को सब घाडा सुचता.
ए हाँ सुजने दो, डबल हो जाएगा वो.
टाळ कुठे आहे? ती टाळ वाजत नाही तिकडे, ती वाजव. आमच्या पप्पाने गणपती आणि आमच्या पप्पाने गणपती, शंकर आणि पार्वती. माझ्या लहान थांब, माझं गाणं झालं शिवाय देवा का पाच मिनिटं लेट अजून तसं नाही देवा, माझ्या एवढं लय दिवसात मला बी मार खायची इच्छा झाली.
मी तर करणं जाऊन येतो माघार.
थांबा दोन मिनिटं. आणि आमच्या पप्पाने गणपती, हा तसं आमच्या पप्पाने गणपती, शंकर आणि पार्वती, मांडीवर बसलाय शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय. आणि आता तो कुमुकू बघतोय. ऍक्शन ऍक्शन कशी आपली ऍक्शन कशी नीट बघायचं आधी.
काय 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 काय? हा हा
आणि आमच्या पप्पानी गणपती, शंकर आणि पार्वती, मांडीवर बसलाय गणपती.
हा
आणि आता तो कुमुकू
बोलणं बंद झालं तुझं, बोलणं बंद. मन की पप्पानी गणपती आणला, मन पप्पानी गणपती आणला. अरे
आणि गणपती आला आला.
मन मन हे तुला घातला पुलात हितल्या.
देवा दे देवा, लय वाईट होईल.
ओ टायमिंग घालवू नको.
बर देवा, देवा माझे एक माझा एक मित्र आहे, मित्र.
बोल बोल. हा ऍक्च्युली तुला फ्रेंड बोलायचं आहे तुझा. हा, देव अखेरीला होता ना.
देवा माझा मित्र आहे, मित्र, दोस्त, यार मेरा सखा मेरा तेरे जैसा यार
बर बर बोल बर. अरे बोल ये बोल. तुझ्या पुढे आणून घेऊ का?
नाही देवा. ऐका की देवा, माझं पहिलं नंबर कोड एक एक दोन.
बोल पाडदेशी बोल. देवलय बीज आहे आणि एकदा मावशावर देव निघून गेला तर दहा पाच फोन लावावा लागतात देवाला.
देवा कोड नंबर एक एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा.
बोल बोल.
बस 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 गडबडा कर तू.
मन मन.
नाही देवा, माझा एक मित्र आहे, ते दारू कधी सुटेल देवा?
अरे त्याची दारू सुटेल जेव्हा त्याचा लिव्हर फुटेल.
कधी सुटेल देवा? कशात बोलताय देवा?
देव मांडवात बोलतो, देव कुठं बी बोलतो, स्ट्रॉबेरीत बोलतो, रस्त्यावर बोलतो, बाहेर बोलतो, देवळात बोलतो, सत्यात बोलतो, काय बी बोलतो, काबा बी बोलतो.
एकदम बोला देवा. बस
पण मावशावर देव जेव्हा अंगात येईल तेव्हा असलं बोलतो. हिरीवारी देव जर असलं बोलला तर कुत्र्यागत देवाला चौकात गाठून हाणते. बोल बोल.
देवा. नंबर कोड दोन.
सोपा सोपा विचार, आपल्या रस्त्याने ठरलं तेवढं विचार विचार.
लगेच विचारतो देवा.
बोल
इकडे कोंबड्या पाळता का? कोंबड्या कोंबड्या पाळता का तुम्ही? पाळताय ना? जे कोंबड्या डालायचं त्याला काय म्हणतात? ज्याच्यात कोंबड्या आपण जागतो किंवा बंद काय खुरडा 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 का काय असते देवा? खुरडा.
बर.
बरं देवा, ऍक्च्युली कसं आहे नाही माझी
ए ए ए तोंडावर, ए आवर टायमिंग नाही, तोंडावर.
म्हणजे कसं आहे
कुठनं आवाज येतोय?
महिन्याचा कोंबडा बरडतोय देवा. माझे काळी कोंबडे देवा, काळी.
कसली?
हम काले है तो क्या
ए अरे बोल
देवा. ए थांबाय देवा, ऍक्च्युली माझी ब्लॅक कोंबडी ना ब्लॅक कोंबडी.
बोल. हा.
देवा आमची कटाळा हाणून.
ही तुझं ही ही घे, मी चाललो.
हे देवा, ये ये बाबा, विचारतो बाबा, मला बी लय हसू हाणून घ्यायची सवय आहे. कसं झालंय, तोंड बोलतंय आणि गाडा मार खातोय असं झालंय. देवा माझी काळी कोंबडी पांढरा अंड का म्हणतात?
बोल. अरे काळी कोंबडी तुझी एवढं लांब बारामतीवर इस्रायला मला काळी कोंबडी पांढरा अंडा का घालते? आता मावशी मला सांगा, काळी कोंबडी पांढरा अंडा ही जर का घालते हे मला माहिती असतं, इकडे कशाला आलो असतो महाराज?
देवा ओ देवा, हे हे तिकडे नाही मार मी खातोय मध्ये सांगावं लागेल, सांगावं लागतंय.
तिकडंच कोंबड्या हुडकत बसलो असतो. सांगावं लागतंय, सांगावं लागतंय. एक काम कर, साडेतीन मीटर कापड आण.
हा आलो देवा, लगेच
ए ए पटकन आण, आणलंय तू आणलंय कापड, मागाशी बघितलं मी. थांब तिथं थांब, माझं
मी तिकडे चाललो होतो खाली गावात, महाबळेश्वरला चाललो होतो कापड आणायला.
आणलंय कापड.
आणलं कापड, आणले, आणलं, घातल्या,
हा कापड एक साडेतीन मीटर कापड आण, त्याच्या चार गाड्या घाल, एक लिंबू आण, त्या लिंबाच्या सत्याऐंशी पुडी कर,
आणलं, केल्या.
त्यात अठ्ठ्याऐंशी रंगवत,
थांबा देवा, मार खाण्यापेक्षा सत्याऐंशी तर शंभर मला तरी करतो, काय नाही.
त्यात अठ्ठ्याऐंशी रंगवत.
सत्याऐंशी केल्यानंतर
हा अवत की अजून एकदा मार खायचा आहे.
वत्तो की वत्तो की नको देवा, ओतलं देवा,
त्यात अठ्ठ्याऐंशी रंगवत, जिरा टाक, मोहरी टाक,
टाकली देवा,
त्यात हळद कुंकू टाक, त्या समजाचं गटोडं बांध,
टाकलं देवा, शेतात जात पणला पुला खाली ते केलं केलं देवा, बांधलं.
आणि जी गटोडं बांध आणि ती गटोडं उचल, आणि जी कोंबडी पांढरा अंडा देते त्याच्या गळ्यात नेऊन बांध.
नव नव हा एवढ्या नवा त्यातील कोंबडी बांधल्यावर कोंबडी जागायला
हा हा तुझं काय बाहुला हरवलं का काय?
हसूड खाऊन खाऊन माझ्या गावात तसे झाले. देवा एवढ्या वाजे वजन कोंबडी जगायला बाई कुठं काय बी देव असतोय असला बघ बाई.
हा
बस आहे देवा, झालं माझं.
ये इकडे इकडे ये.
देवा एवढ्या एवढ्या वजनी जर कोंबडी नाही मिळली असती नाही जा देवा, ह्या मैऱ्यासारखी असते एखादी न्या टाक, तेव्हा काय करायचं मग?
हे माणसागत आधीच सांगितलं असतं मला. हा अरे जर एखादी कोंबडी नाहीच मिळाली तर आज कोणवार आहे? कोणवार आहे आज? उद्या उद्या मूर्ती स्थापना, मग उद्या संध्याकाळी किंवा परवा दिवशी सकाळी बघू कोंबडीकडे. दार उघड भैया, आता दार उघड भैया, अगं दार उघड भैया, दार उघड, अगं दार उघड भैया, दार उघड, दार उघड भैया, दार उघड, दार उघड भैया, दार उघड. जाऊ का आता?
फटकिरी जाऊ दे देवा.
बोला जोरात तुळशीवाल्याच्या नावानं. काय म्हणतं का नाही? झोपले काय सगळे? त्याच्या नावानं चांगलं भज, तुमच्या बसणाऱ्यांच्या नावानं नुसतं बटाट्याचं भज, आणि भारुडकराचं नुसतं पाताळ पाताळ बेसनाचं भज. चहा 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 चहा.
बोला आरचीचं, परशाचं, राणा भाऊजीचं, चांडा चौकडीतल्या बाळाचं आणि तुम्ही पाटलाचं.